मिरज विधानसभा निवडणुकीचा महाविकास आघाडीचा संभाव्य उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सिद्धार्थ जाधव यांचे नाव आघाडीवर. यावेळी मिरज विधानसभेवर भगवा फडकवणार सिद्धार्थ जाधव यांनी विश्वास व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या नेत्यांचा सांगली जिल्ह्यातील आगामी विधानसभा निवडणुकीचा फॉर्म्युला ठरला असल्याने मिरज विधानसभेची जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे गेल्याने सिद्धार्थ जाधव यांचे संभाव्य उमेदवार म्हणून नावावर शिक्कामोर्तब झाल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मिरज विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाते. मिरज विधानसभेवर तीन वेळा भाजपाचे विद्यमान आमदार आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी विजयाचा झेंडा फडकवलाय. भाजपला जनता कंटाळली असून यावेळी मिरज विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा शिवसेनेचा भगवा फडकणार असा विश्वास सिद्धार्थ जाधव यांनी व्यक्त केलाय. Bureau report, politics news Marathi, प्रतिनिधी कौसैन मुल्ला.
कालपासून सोशल मीडियावर अथवा टी व्हीवर मी बातम्या बघत आलेलो आहे की शिवसेनेमधून मिरज राखीव मतदारसंघासाठी संभाव्य उमेदवार म्हणून माझं नाव घोषित होत आहे. परंतु मला ही पूर्वीपासून खात्री होती की आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे मला शंभर टक्के न्याय देणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून या मिरज विधानसभा मतदारसंघावर ह्या वेळेला कोणत्याही पक्ष परिस्थितीत हा अठरा पगड जातीचा झेंडा फडकवल्याशिवाय मी राहणार नाही. आज मिरज मतदारसंघाची जर परिस्थिती पाहिली तर मिरज मतदारसंघ हा पंधरा ते वीस पंधरा वर्षां जवळपास मागं पडलेला आहे. आपल्या मिरजेतले रस्ते पहा, आपल्या मिरजेतले भाजी मंडई पहा, आपल्या मिरजेतले औद्योगिक वसाहत पहा, ग्रामीण भागात तुम्ही जावा, रस्त्यांची अवस्था बघा, गुन्हेगारी बघा, गुंडगिरी बघा. या अशा अवस्थेत अशी अवस्था मिरजेची पूर्वी कधीच नव्हती. आपण मिरजकर आहोत आणि मिरजकरांनी ही अशी मिरजेची दुरावस्था कधी पाहिली नाही. तर ह्यासाठी एक महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे नेते आज जिल्ह्यातले विश्वजित कदम असू देत, आमचे खासदार विशालदादा असू देत, राष्ट्रवादीचे जयंत पाटील साहेब असू देत अथवा आमचे उद्धव साहेब असू देत, यांच्या माध्यमातून मला आज महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. घोषणा लवकरच होईल, परंतु संभाव्य उमेदवार म्हणून मला सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीनं येणारी विधानसभा मी कोणत्याही परिस्थितीत तिथं शिवसेनेचा म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार शंभर टक्के विजय होईल, यात कुठल्या ज्योतिषाला विचारण्याची आवश्यकता नाही.
तसं जर पाहिलं तर मी दोन हजार चौदा सालची विधानसभा ही राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून लढवलेली आहे. त्यामुळे काँग्रेसचा एक मला चेहरा आहे आणि काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते माझ्याशी अतिशय एकनिष्ठ पूर्वीपासून आहेत. आज जर वस्तुस्थिती बघितली तर मिरज मतदारसंघ हा पस्तीस ते चाळीस टक्के चाळीस टक्के मतदारसंघ हा शहरी शहरीकरणात आहे आणि जवळपास पंचावन्न ते साठ टक्के हा ग्रामीण भागात आहे. त्यामुळे इथले बूथ कमिट्या आणि आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कशी आहे की आमची महाविकास आघाडी आहे, त्यामुळे आमची ताकद ही ट्रिपल इंजिन आहे. मी काय म्हणून लक्षात घ्या, यामध्ये शिवसेना आहे, यामध्ये राष्ट्र काँग्रेस पक्ष आहे आणि यामध्ये राष्ट्रवादी आहे. त्यामुळं इथं कार्यकर्त्यांचे आम्हाला वानवा पडणार नाही. कार्यकर्ते आमच्याकडे ताकदीचे आहेत. त्यामुळे मला ह्या विजयात माझी ही जी लढाई आहे किंवा माझी ही जी निवडणूक आहे ही संपूर्ण कार्यकर्ते आणि मिरजेची जनता हातात घेणार आहे. त्यामुळे मला कुठल्याही विजयाची शंभर टक्के विजय हा माझा आहे आणि महाविकास आघाडी ही शंभर टक्के मिरजेतून निवडून येणार. ही मिरजेची जनता ही भाजपला कंटाळलेली आहे.